या बातमीचे प्रायोजक आहे युनिक पेट्स, सर्व प्रकारचे पेट्स, फूड अँड ॲक्सेसरीज. आमचा पत्ता KMC complex, Kamrunisa college समोर, सिद्धेश्वर पेठ, Solapur. माळशिरस तालुक्यातील अकलूज येथील सराईत गुन्हेगार लक्ष्मण बनपट्टे आणि ज्ञानेश्वर काळे यांच्या टोळीतील 13 जणांवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम 1999 मोक्का अंतर्गत कठोर कारवाई करण्यात आली आहे. विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र श्री सुनील फुलारी यांच्या आदेशान्वये ही कारवाई करण्यात आली. या टोळीने मागील 10 वर्षांत माळशिरस तालुक्यात घातक शस्त्रांचा वापर करून खुनाचा प्रयत्न, जबर दुखापत, मालमत्ता हडपणे, दंगा, शिवीगाळ आणि जीवे मारण्याच्या धमक्या देऊन दहशत पसरवली होती. यापूर्वीही या गुन्हेगारांविरुद्ध महाराष्ट्र पोलीस अधिनियम 55 अंतर्गत हद्दपारीसारख्या प्रतिबंध कारवाया झाल्या होत्या, परंतु त्यांच्या वर्तनात सुधारणा झाली नव्हती. दिनांक 14 जून 2025 रोजी या टोळीने पुन्हा एकत्र येऊन खुनाचा प्रयत्न केला, ज्यामुळे अकलूज पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक 440/2025 नोंदवला गेला. या गंभीर गुन्ह्याच्या पार्श्वभूमीवर अकलूज पोलीस ठाण्याने मोक्का कायद्याअंतर्गत कारवाईचा प्रस्ताव सादर केला. सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी यांनी शिफारशीसह हा प्रस्ताव विशेष पोलीस महानिरीक्षक श्री सुनील फुलारी यांच्याकडे पाठवला. श्री फुलारी यांनी प्रस्तावाची पडताळणी करून मोक्का कायद्याअंतर्गत कारवाईस मान्यता दिली. मोक्का अंतर्गत कारवाई झालेल्या आरोपींची नावे लक्ष्मण बाबाजी बनपट्टे, बाजीराव हणमंत सरगर, शंकर अशोक काळे, शानेश्वर उर्फ माऊली अशोक काळे, राजू ज्ञानेश्वर काळे, अर्जुन दत्ता चौगुले, अतुल दत्तात्रय काळे, आकाश रमेश धोत्रे, बाळू भारत मदने, रोहित मारुती काळे, सलीम अब्दुल तांबोळी, मनोज अशोक काळे, किशोर राजेंद्र नवगन, सर्व राहणार इंदिरानगर घरकुल, अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा Solapur. या गुन्ह्याचा पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी श्री संतोष वाळके यांच्याकडे सोपवण्यात आला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an